धर्म, राष्ट्र आणि न्याय यांच्या रक्षणासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून देणे हेच खरे गुरुपूजन ठरेल. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या बाजूने उभे असण्यापेक्षा अधर्मी आणि अन्याय करणाऱ्यांची संख्या, शस्त्रबळ अधिक होते, पण अंतिम विजय हा धर्माचाच झाला आहे. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद धर्माच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्यांवरच असतो. आजही गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. त्यामुळे प्रत्येकाने राष्ट्र आणि धर्माच्या कार्यासाठी झोकून देणे आवश्यक आहे, असे आवाहन हिंदू जनजागृती समितीचे नागपूर जिल्हा संघटक अतुल अरवेलना यांनी केले. ते राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधन आणि युद्धकाळातील कर्तव्य या विषयावर गुरुवारी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंबा मंगलम, बडनेरा रोड, सातुर्णा येथे संपन्न झालेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या प्रसंगी मार्गदर्शन करत होते. यावेळी ते म्हणाले, भारतावर अंतर्गत आणि बाह्य शत्रूंकडून आक्रमणे होत आहे, ती केवळ विस्तारवादासाठी नाही, तर हिंदू धर्माला संपवण्यासाठी होत आहे. पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी देश विचारून नाही, तर धर्म विचारून गोळ्या झाडल्या. आतापर्यंतच्या दंगलीचा इतिहासही हेच सांगतो. जेथे जेथे धर्म जेथे जेथे धर्म तेथे त्यांनी हिंदूंना, हिंदूच्या श्रद्धास्थानांना लक्ष्य केले. आज आपण युद्धसदृश अवस्थेत आहोत. हे फक्त सीमेवरील लढाईसारखे वाटत असले तरी खरे युद्ध हे धर्मयुद्धच आहे. प्रारंभी व्यासपूजा आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमेपूजनाने झाला. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परमानंद डॉक्टर जयंत आठवले यांच्या संदेशाचे वाचन सनातन संस्थेच्या विभा चौधरी यांनी केले. सनातन राष्ट्र शंखनाद या विषयावर प्रेमदायी प्रेमदायी व्हिडिओ प्रक्षेपण करण्यात आले. रामराज्य स्थापनेसाठी संकल्प सामूहिक नमाज यज्ञ करण्यात आला. ऑल महाराष्ट्र ऑल महाराष्ट्र thank असोसिएशनचे राज्य सचिव महावीर धोडकर यांचा सत्कार गिरीश जांबोदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्र आणि धर्म या विषयावर मार्गदर्शन करताना महावीर धुरंधर हे म्हणाले, हिंदू राष्ट्राची स्थापना व्हावी यासाठी ऊर्जा सर्वप्रथम सनातन संस्थेद्वारे निर्माण झाली आणि ती आता संपूर्ण जगात पोहोचली आहे. सनातन संस्थेचे पारतत्पर गुरुदेव डॉक्टर जयंत आठवले यांच्या संकल्पनेनुसार हिंदू राष्ट्र येणारच आहे. यासाठी प्रत्येकाने शस्त्रासह शस्त्र शिकणे गरजेचं आहे. उपस्थित महिलांना आणि स्त्रियांनी स्वतःमधली धर्म, अध्यात्म, साधना, बालसंस्कार, आचार धर्म, आयुर्वेद, प्रथमोपचार, स्वयंसंरक्षण, हिंदू राष्ट्र आणि आदी विषयांवर ग्रंथ प्रदर्शन आणि फलक प्रदर्शन लावण्यात आले होते. यावेळी अनेक धर्म राष्ट्रप्रेमी उपस्थित होते. ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सव. देश विदेशातील हजारो भाविकांनी मराठी, हिंदू, गुजराती, तमिळ आणि मल्याळम भाषेमध्ये ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. अनेक भाविकांनी याचा लाभ घेतला.